आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सौर कृषी पंप योजनेच्या अंमलबजावणीत महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर असून डिसेंबर महिन्यात दररोज सरासरी आठशे चव्वेचाळीस पंप राज्यात बसवण्यात आले आहेत. महावितरणचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी ही माहिती दिली. ही आतापर्यंतच्या कोणत्याही महिन्यातील सर्वाधिक सरासरी आहे, असं चंद्र यांनी सांगितलं. राज्यात साडेदहा लाख सौर कृषीपंप बसवण्याचं उद्दिष्ट निर्धारित करण्यात आलं आहे. संविधान फाउंडेशनतर्फे माजी सनदी अधिकारी ई झेड खोब्रागडे यांच्या प्रशासनात आंबेडकरवाद या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा उद्या शनिवारी अठ्ठावीस डिसेंबर रोजी दीक्षाभूमी इथं सायंकाळी पाच वाजता आयोजित करण्यात आला आहे. पुस्तकाचं प्रकाशन सेवानिवृत्त न्यायमूर्ती किशोर रोही यांच्या हस्ते होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर आधारित हा लेखसंग्रह आहे. या सोहळ्याला रसिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांनी केलं आहे. गोंदिया इथं अंध मुलामुलींच्या चौथ्या राष्ट्रीय गोलबॉल स्पर्धेला आजपासून सुरुवात झाली. या स्पर्धेत देशाच्या पंधरा राज्यातील तीनशेपेक्षा अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला आहे. भारतीय प्रशासकीय सेवेतले देशातील पहिले अंध अधिकारी म्हणून नियुक्त झालेले राजेश सिंग यांनीही या स्पर्धेत सहभाग घेतला आहे. या स्पर्धेत अंतिम सामने उद्या खेळले जाणार आहेत. महिला क्रिकेटमध्ये भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यातील तीन सामन्यांची I C C championship मालिका भारतीय संघानं तीन शून्य अशी जिंकली आहे. आज वडोदरा इथं झालेल्या तिसऱ्या आणि शेवटच्या एकदिवसीय सामन्यात वेस्ट इंडिज संघानं दिलेलं एकशे त्रेसष्ट धावांचं आव्हान भारतीय संघानं पाच खेळाडू गमावत एकोणतीसाव्या षटकात पूर्ण केलं. दीप्ती शर्मा हिला सामन्यातील सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून तर मालिकेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून रेणुका ठाकूर सिंग हिला गौरवण्यात आलं. हवामान. विदर्भात आज आणि उद्या विविध जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज अमरावती, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामध्ये बुलढाणा, अकोला आणि अमरावती इथं गारपीट होण्याची देखील शक्यता आहे. उर्वरित जिल्ह्यांमध्ये हवामान सामान्य राहण्याचा अंदाज असून उद्या अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडू शकतो. आज नागपूरमध्ये काही ठिकाणी पाऊस सुरू आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.